नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे मनीषा's व्हॉइस या चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, अनेक देवी देवतांच्या मंत्राचा जप करण्यासाठी आपल्या घरात आपण जपमाळ ठेवतो. ही जपमाळ अनेकदा तुळशीची असते किंवा रुद्राक्षाची असते, तर अनेक लोक स्फटिकाची जपमाळसुद्धा वापरतात. जपमाळ कोणतीही असू द्या, त्या जपमाळेबाबतचे काही नियम आपण कटाक्षाने पाळा, अन्यथा फायद्याऐवजी आपल्याला मोठ्या प्रमाणात नुकसान सोसावा लागू शकतो. विशिष्ट देवी देवतांचा क्रोध उत्पन्न होऊ शकतो. जपमाळविषयी हिंदू धर्मशास्त्र असं मानतं की ज्या प्रकारे धर्माशिवाय धर्म अनुष्ठान, उदक स्पर्शाशिवाय दान व जपमाळेशिवाय न मोजता केलेला जप ही सर्व कर्म निष्फळ आहेत. म्हणजेच कोणत्याही मंत्राचा जप करण्यासाठी जर आपण जपमाळेचा वापर केला तर त्याचं फळ हे कित्येक पटीने अधिक प्राप्त होते. शक्यतो मंत्राचा जप हा जपमाळेवरच करावा. मात्र जप करताना एकाच माळेवर वेगवेगळ्या देवांचे जप जपू नयेत. लक्षात घ्या, एकाच माळेवर वेगवेगळ्या देवी देवतांच्या मंत्राचा जप करण्यास हिंदू धर्मशास्त्र मनाई करते. मात्र तुमची इच्छा असेल तर आपण एकाच माळेवर वेगवेगळ्या देवी देवतांचा जप करू शकता. मात्र सौम्य आणि उग्र अशा दोन देवतांच्या मंत्राचा एकत्रित जप एका माळेवर आपण करू नये. लक्षात घ्या, एखादी देवता सौम्य आणि एखादी देवता उग्र आहे. उदाहरणार्थ कालीमाता ही उग्र देवता आहे, तर एकाच माळेवर कालीमातेचा जप आणि त्याच माळेवर भगवान श्री हरिविष्णूंचा जप करून चालणार नाही. दुसरी गोष्ट, शक्यतो आपली जी माळ आहे ती दुसऱ्या कोणाच्या हाती जाणार नाही याची सुद्धा काळजी घ्या. जपमाळ कधीच खुंटीला अडकवून ठेवू नका. तिच्यासाठी आपण एखादी डब्बी अगर एखादी वाटी करू शकता. आपल्या जपमाळेचा चुकूनही कधीच अपमान करू नका, अनादर करू नका. दररोज नित्यनेमाने त्या जपमाळेवर एक फूल अवश्य वाहा आणि आपल्या घरात कितीही माणसं असू द्या, एका व्यक्तीने वापरलेली जपमाळ ही दुसऱ्या व्यक्तीने कधीही वापरू नये. आणि जर आपल्या जपमाळेस दुसऱ्या कोण्या अन्य व्यक्तीचा चुकून स्पर्श झाला तर अशा वेळी आपल्या जपमाळेस पंचगोव्याने स्नान घालावं, म्हणजे ते शुद्ध होते.
जपमाळेचं महात्म्य खूप मोठं आहे. खरं तर या जपमाळेमुळे आपला जप किती झाला, आपण किती मंत्र बोललात हे आपल्याला अगदी अचूक कळतं.
आणि ही माळ रुद्राक्षापासून व तुळशीपासून बनलेली असल्यामुळे या पवित्र वस्तूचं सानिध्य आपल्याला सहजासहजी प्राप्त होतं. आपण जेव्हा जप करतो तेव्हा अंगठ्यामध्ये व बोटामध्ये जे एक घर्षण निर्माण होतं त्यातून निर्माण होणारी विद्युत शक्ती ही विलक्षण असते. ती आपल्या शरीरातील नसाद्वारे हृदय प्रभावित करते व आपल्या मनातील एकाग्रता वाढवते. विशेष करून जेव्हा एखाद्या देवतेची तिथी असेल, एखादा उत्सव काळ असेल, त्या काळामध्ये केलेला देवतांचा नामजप हा अत्यंत प्रभावी ठरतो. कारण त्या दिवशी, त्या तिथीला त्या विशिष्ट देवतेचा तत्व हे मोठ्या प्रमाणात कार्यरत असते. मग देवतांचा जन्मदिवस असेल किंवा उत्सव असेल त्या काळामध्ये आपण अधिकाधिक नामजप करा, तितकं जास्त त्या देवतेचं तत्व तुम्ही ग्रहण करू शकाल. अनेक लोक एखाद्या देवतेचा मंत्र जप करू लागतात, काही दिवस त्या मंत्राचा जप करतात आणि काही दिवसानंतर हा जप बदलतात. थोडक्यात काही दिवस भगवान प्रभू श्रीरामाचं नाव घ्यायचं, भगवान श्रीहरीचं नाव घ्यायचं आणि मग कोणीतरी सांगतं त्याच्या सांगण्यावरून दिगंबरा दिगंबरा अशा प्रकारे आपण दत्तभक्तीकडे वळतो. भक्ती सर्व देवी देवतांची करा, मात्र ज्या देवतेचा तुम्हाला चांगला अनुभव आलेला आहे, ज्या देवतेचं नाव घेतल्यामुळे, मंत्र स्मरण केल्यामुळे तुम्हाला आनंद वाटतो, काही आध्यात्मिक अनुभव तुम्हाला येतात, तोच मंत्र तुम्ही शेवटच्या श्वासापर्यंत घट्ट पकडून ठेवा. जी व्यक्ती मरतेवेळी आपल्या मुखामध्ये आपण आयुष्यभर जपलेला मंत्र, तोच मंत्र ज्या व्यक्तीच्या तोंडात असतो त्या व्यक्तीला मुक्ती अगदी सहजासहजी मिळते. वासनेच्या गुंत्यातून ती व्यक्ती बाहेर पडते. तर मित्रमंडळी, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अजून जर आमच्या मनीषा's व्हॉइस या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.